मुंबई स्वप्ननगरी, पण हीच स्वप्नांची नगरी कित्येकदा भीषण स्वप्नांचं केंद्र बनते. मुंबईच्या वांद्रे परिसरात तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा तो दिवस आजही लोक विसरले नाही. मुंबईच्या वांद्रे परिसरात तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा तो दिवस आजही लोक विसरले नाहीत. रात्री साडेनऊची वेळ, खेरवाडी सिग्नलजवळ अचानक वातावरणात बंदुकीच्या गोळ्यांचा आवाज घुमला. लोक घाबरले, गाड्या थांबल्या आणि पुढच्या क्षणी समोर दिसलं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते माजी मंत्री baba siddiqui रक्ताच्या थारोळ्यात पडलेले. एक व्यक्ती जो बांद्रा ते मंत्रालयापर्यंत प्रभावशाली म्हणून ओळखला जायचा, ज्यांचं नाव बांधकाम प्रकल्पांपासून ते फिल्म इंडस्ट्रीपर्यंत फिरायचं, ते अचानक गोळ्यांचे बळी ठरले. पोलीस, मीडिया, राजकीय नेते सगळं शहर हादरलं. मुंबई पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. गेल्या वर्षभरात त्यांनी तब्बल सत्तावीस जणांना अटक केली. त्यांच्यावर मोक्का लावण्यात आला. पण एक वर्ष उलटलं तरी मुख्य सूत्रधार हाताशी लागलेला नाही. सुरुवातीला सगळ्यांचं लक्ष होतं लॉरेन्स बिश्नोई गँगकडं, कारण हत्येच्या आधी तीन संशयित गोळीबार करणाऱ्यांनी लॉरेन्सचा धाकटा भाऊ अनमोल बिश्नोई याच्याशी संपर्क साधल्याचं पोलीस चौकशीत समोर आलं. मित्रांनो, अनमोल बिश्नोई म्हणजे साधा माणूस नाही. भारतभरात गँगवॉरचा नवा चेहरा म्हणून त्याचं नाव गाजतंय. अमेरिकेत तो लपला होता. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये कॅलिफोर्नियात त्याला पोलिसांनी अटक केली होती, पण नंतर तो पुन्हा सुटला आणि तिथून गायब झाला. जणू काय तो हवेत विरला. या खुनाच्या कथित सूत्रधारांपैकी दोन नावं सतत समोर येतात, शुभम लोणकर आणि यासीन अख्तर. शुभम लोणकरनं तर फेसबुकवर पोस्ट करून हत्येची जबाबदारी स्वीकारली होती, हे आम्ही केलं असं तो म्हणाला होता, पण त्यानंतर तो गायब झाला. यासीन अख्तरचं नाव तर अजून गोड आहे, पण तो सध्या अझरबैजानमध्ये असल्याची माहिती पोलिसांकडे. मित्रांनो, ही दोन नावं पोलिसांना लागली नाहीत आणि म्हणूनच हा केस अधुरा ठरला. एक वर्ष झालं, सत्तावीस अटक, एकशे सव्वीस जबाब, पण तरी एक प्रश्न कायम, बाबा सिद्दीकींचा खून का झाला? पोलिसांच्या आरोपपत्रात काही कारणं नमूद करण्यात आली. सलमान खान सोबत जवळचं नातं. बिश्नोई गँग सलमानवर आधीपासूनच संतप्त आहे. baba siddiqui त्याचे जवळचे, त्यामुळे ते लक्ष्य बनले का? या सारे प्रकल्पातील जमीनवाद, मुंबईत बिल्डर लॉबीचं राज्य आहे, त्या लॉबीनंच हे हत्याकांड रचलं का? मुंबईत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न. मित्रांनो, बिश्नोई टोळीला मुंबईत एंट्री करायची होती आणि त्यासाठी मोठ्या व्यक्तीला ठार मारणं गरजेचं होतं का? पण मित्रांनो, यापैकी कोणतंही कारण ठोसपणे सिद्ध झालेलं नाही आणि म्हणूनच आजही प्रश्न तसाच उभा आहे, या हत्येचं खरं कारण काय? झीशान सिद्दीकी म्हणजेच बाबा सिद्दीकींचा मुलगा, त्यानं या तपासावर गंभीर आरोप केले. त्याचे वकील प्रदीप घरत म्हणतात, सत्य दडपलं जातं, पोलिसांकडे हत्येचं खरं कारणच नाही. झीशान आणि त्याची बहीण अर्शिया यांनी अनमोल बिश्नोई विरुद्ध कारवाईसाठी माहिती अधिकारांतर्गत अर्ज केला, पण मुंबई पोलिसांनी उत्तर दिलं, आम्ही कोणतीही कारवाई करत नाही. त्यांनी न्याय न्यायालयात अपील केलं, पण अपीलही फेटाळण्यात आलं. आता पुन्हा ते अपील करणार आहेत. वकील घरत म्हणतात, सत्तावीस आरोपींमध्ये एकही खरा मास्टर माइंड नाही, अटक झालेले केवळ प्यादे आहेत. मित्रांनो, या प्रकरणात अटक झालेल्या सत्तावीस जणांपैकी कोणालाही जामीन मिळालेला नाही. सहा आरोपींनी तर आपले जबाबच बदलले. मुख्य शूटर शिवकुमार गौतम, रेकी करणारा नितीन सप्रे, दोघांनी कोर्टात सांगितलं पोलिसांनी दबावाखाली जबाब घेतले. काय खरं काय खोटं, कोणावर दबाव आहे कोणावर नाही हे समजणं अवघड आहे. जणू सगळं एका राजकीय गोंधळात अडकलंय. बाबा सिद्दीकींचा मुलगा झिशान सगळ्यात मोठा दावा करतो, अनमोल बिश्नोई नाही, बिल्डर लॉबी जबाबदार आहे. त्याच्या म्हणण्यानुसार त्याच्या वडिलांना काही मोठ्या बिल्डर्सनी धमक्या दिल्या होत्या, कारण काही एस आर ए प्रकल्पांमध्ये baba siddiqui यांनी भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवला. हे सत्य असेल तर मग प्रश्न आहे, बिल्डर लॉबीवर तपास का होत नाही? पोलीस या दिशेने जाणीवपूर्वक टाळाटाळ करतायत का? सत्तावीस आरोपी तुरुंगात आहे, मुख्य आरोपी फरार आहे. वकिलांचे आरोप गंभीर आहेत आणि जनतेच्या मनात एकच प्रश्न आहे, कुणी मारलं बाबा सिद्दीकीला? एका वर्षात पोलिसांनी एकशे सव्वीस जबाब घेतले. फाईल्स, स्टेटमेंट, कोर्ट केसेस सगळं सुरू आहे, पण निष्कर्ष नाही. मुंबईचा हाय प्रोफाईल हत्याकांड आजही गुडतेच्या धुक्यात हरवलाय. ज्यांना न्याय मिळायला हवा ते अजूनही उत्तरांच्या प्रतीक्षेत आहेत. मित्रांनो, महाराष्ट्रात जेव्हा राजकारण आणि गुन्हेगारी एकत्र येतात तेव्हा सगळ्या रेषा धूसर होतात. baba siddiqui अजित पवार गटाचे नेते होते. त्यांची राजकीय ओळख आणि सलमान खानशी असलेली मैत्री यामुळे त्यांचं नाव अनेकदा चर्चेत येत असे. कदाचित ही मैत्रीच कारणीभूत ठरली असेल किंवा बिल्डर लॉबीचा आर्थिक स्वार्थ किंवा गँगवॉरचं दहशतीचं प्रदर्शन. पण एक गोष्ट नक्की आहे, या खुनानं मुंबईच्या राजकीय नकाशावर कायमचा डाग उमटवला. एक वर्ष उलटलं, काहींना तुरुंग, काहींना पळ काढण्याची संधी, काहींचं मौन, पण सत्य सत्य अजूनही सावलीत लपलं. मित्रांनो, बाबा सिद्दीकींच्या हत्येचं गूढ उकलायला अजून वेळ लागेल, पण प्रश्न एवढाच आहे, ती वेळ येईपर्यंत आणखी किती लोक न्यायाच्या नावाखाली थांबून राहतील? कधी कधी माणूस मरतो, पण त्याच्या हत्येचं गूढ जिवंत राहतं आणि हेच गूढ एक दिवस महाराष्ट्राच्या न्याययंत्रणेला आरशात पाहायला भाग पाडेल. या कहाणीचा शेवट अजून बाकी आहे. हा केवळ एक गुन्हा नाही, हा मुंबईच्या पॉवर सर्कलमधला एक शॉकवेव्ह आहे. मोठे राजकीय नेते, बिल्डर, गँगच्यात, परदेशात लपलेले मास्टर माइंड, सगळं काही आता तपास अजून सुरू आहे, सुनावण्या सुरू आहेत आणि लोकांची नजर या प्रकरणावर खिळलेली. एक वर्ष झालं, पण रहस्य अजून जिवंत आहे. कोणाचा हात, कोणाचा आदेश, कोणाचं मौन, हे प्रश्न अजून अनुत्तरित आहे. ही कहाणी तर थांबत नाही मित्रांनो, तो सिग्नल आहे अजूनही तसाच आहे. पण शहरातील लोक थोडं थांबतात आणि त्या घटनेकडे वळून पाहतात. जणू मुंबई स्वतः विचारते, न्याय केव्हा मिळणार? तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.